मला माननीय डॉक्टर आशिषजी देशमुख साहेब, जिल्हाध्यक्ष मनोहरजी कुंभारे साहेब, डॉक्टर पोद्दार साहेब आणि आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेब यांनी अधिकृत माझी उमेदवारी जाहीर केली आणि मला त्यांचं भरपूरसं सहकार्य आहे. मोप्याच्या विकासासाठी ते नेहमी प्रयत्न करत असतात आणि प्रत्येक आम्ही जेव्हा केव्हाही त्यांच्याकडे गेलो त्यांनी प्रत्येक विषय आमचे मार्गी लावले. मोप्याचा सिटी सर्वेचा असो, तलावाचा जो गेट बंद होता चाबी कॅनलची तो विषय असो किंवा अजून अनेक विषय आम्ही जे जे घेऊन गेलो, डॉक्टर आशिषजी देशमुख आमचे आमदार साहेब यांच्याकडे घेऊन गेलो, त्यांनी प्रत्येक वेळीस आम्हाला सहकार्य केलं आणि पालकमंत्री साहेबांचाही मोप्यावर विशेष आशीर्वाद आहे. आमचे नेते इथले बापूसाहेबजी हळदे आहे, इमेश्वररावजी यावलकर आहे आणि हे नेहमी आणि प्रत्येक वेळेस पालकमंत्री साहेब असो किंवा आशिषजी देशमुख आमदार साहेब असो, हे प्रत्येक एक दिवसाआड मोप्याची विचारणा करत असतात, काय आहे, कुठं मदत लागते आणि मोप्यासाठी आम्ही काय करू शकतो, काही नवे आहे का प्रकल्प सांगा तुम्ही आम्हाला, आमची मदत घ्या, आम्ही देतो तुम्हाला, घेऊन या. असं प्रत्येक वेळेस सहकार्याची भूमिका त्यांची आमच्या वरिष्ठांची आमच्यावर आहे.
या निवडणुकीत तुमचे कुठले मुद्दे आहेत?
गावाला स्वच्छ पाणी आणि गावात RO plant लावण्याची इच्छा आहे माझी प्रत्येक प्रभाग वाईज आणि प्रत्येक लोकांपर्यंत आपण पोहोचलो पाहिजे, प्रत्येकांना न्याय दिला पाहिजे, रस्ते चांगले केले पाहिजे, प्रत्येक ठिकाणी हे जे शौचालय आहे स्वच्छता झाली पाहिजे यांची आणि प्रत्येक शौचालयापर्यंत लाईट गेला पाहिजे आणि प्रत्येक नागरिकांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. त्यांच्या ज्या काही समस्या असेल नागरिकांच्या, त्या प्रत्येक समस्या आम्ही मार्गी लावण्यासाठी नेहमी सज्ज राहू.
सुनील केदारांचं इथे प्रस्थ आहे, असं असताना सुद्धा डॉक्टर आशिष जयस्वाल हे आमदार झाले, आशिष देशमुखजी आमदार झालेले आहेत, तर काय म्हणजे एकंदरीत लढत राहणार आहे काय?
आशिष देशमुख नाही, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की सुनीलजी केदार 2011ची निवडणूक जेव्हा आम्ही लढलो तेव्हाही ते इथले आमदार होते, 2017ची निवडणूक लढलो तेव्हाही ते इथं आमदार होते. आम्ही तेव्हाही त्यांना न घाबरता निवडणुका लढलो आणि मी तेव्हाही विजयी झालो, 2017च्याही निवडणुकीत विजयी झालो आणि त्यानंतर जे आता विधानसभा झाली आणि आमचे नेते माननीय श्री आमदार आशिषजी देशमुख साहेब यांनी चांगली लढत दिली आणि हे आतापर्यंत जे गुंडेगिरीचं जे वातावरण होतं आणि जे क्रिमिनल लोक यांच्यासोबत होते, या साऱ्यांना मात करून आशिषजी देशमुख यांनी चांगला लढा दिला आणि पूर्ण वर्चस्व सुनीलजी केदार यांचं खतम केलं. आणि इथं चांगल्या वातावरणात निवडणुका होणार, खेळीमेळीच्या वातावरणात, आणि या सर्व गुंडगिरीवर आम्ही मात करणार. एवढी.
ईश्वरजी यावलकर यापूर्वी येथे नगराध्यक्ष होते. देशमुखजी आमदार झाले तेव्हा त्यांनी मोहप्यामध्ये विविध विकास कामे केले. सिंचनाची व्यवस्था असो, इथे पोलीस ठाणे असो किंवा सिटी सर्वेचा प्रश्न त्यांनी मार्ग लावलेला आहे. तर अशा वेळेस जर मतदारांनी तुमच्यावर विश्वास दाखवला आणि तुम्ही जर निवडून आलात, तुम्ही मतदारांच्या विश्वासावर खरे उतरणार का?
100% खरं उतरू आम्ही. या आधी बी उमेश्वररावजी यावलकर नगराध्यक्ष होते, त्यांनी सलग 30 वर्षापासून पक्षासोबत प्रामाणिक राहून या नगरीच्या विकासाचाच प्रयत्न केला आणि आतापर्यंत आमचे आमदार नव्हते इथे, त्यामुळं आम्हाला प्रत्येक वेळेस अडचणीला समोर जावं लागलं. आम्हाला माजी आमदार सुनीलजी केदार हे सहकार्याची भूमिका नव्हती आणि मोहप्यावर त्यांचा विशेष राग होता, कारण की इथं प्रत्येक वेळेस त्यांना मतं कमी मिळायचे त्याच्यामुळं. आणि जेव्हापासून आमचे आशिषजी देशमुख आमदार झाले, त्यांनी प्रत्येक वेळेस मोहप्यावर विशेष लक्ष देऊन विशेष आशीर्वाद दिला. आता मागील महिन्यातच आम्ही 2.25 कोटीचे कामाचं भूमिपूजन आणि उद्घाटन केलं, लोकार्पण सोहळा. आणि भविष्यातही भरपूरशा असे आहे जे त्यांनी आम्हाला कबूल केले आहे का मी इथे इथे निधी देतो आणि तुम्ही विकास कामं आणा माझ्याकडे, मी प्रत्येक वेळेस तुम्हाला निधी उपलब्ध करून देतो, कुठेही कमी पडणार नाही मोहप्याच्या विकासासाठी, असा माननीय आमच्या आमदार आशिषजी देशमुख यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे.
इतरही भाजपचे दावेदार होते, पण तिकीट न मिळाले, बंड झालेलं. अशा वेळेस तुमचा विजय अवघड आहे असं तुम्हाला वाटत नाही?
बिलकुल नाही. उनका भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्याची पार्टी आहे. इथं जातीपातीचं कोणत्याही याचं भेदभाव होत नाही आणि इथं निष्ठावान कार्यकर्त्यावर विश्वास ठेवला जाते. त्यामुळं माझा विजय पक्का आहे, यात काही शंका नाही आहे. आणि जे बी लोक जातीपातीचं राजकारण करते यांना येथील नागरिक चांगला धडा शिकवणार आहे.
आपलं विजयाचं समीकरण काय आहे?
सर्व धर्म समभाव माझ्यासोबत आहे आणि मी कोणत्याही जातीपातीचं राजकारण न करता मी फक्त विकासाकडे लक्ष देणार. याही आधी 2 वेळा निवडून आलो. मागील 5 वर्षात माझ्याच प्रभागात सर्वात जास्त काम केले. विरोधी पक्ष गटनेता होतो मी. मागील जर तुम्ही 5 वर्षाचा विषय घेतला तर सर्वात जास्त मागच्या पंचवार्षिकमध्ये माझ्या प्रभागात कामं जास्त झाली. आणि मी विरोधी गटनेता असला, 10 वर्ष मी नगरसेवक राहिलो. 10 वर्षात मी एक सर्वसाधारण सभा फक्त मिस केली, ते बी अपघात झाला असताना. नाही तर माझी आजपर्यंत एकही सभा मिस झालेली नाही आहे. मी प्रत्येक वेळेस उपस्थित होतो आणि सभा सुरू होणार त्याच्या आधीपासून तर संपेपर्यंत मी सभा सोडून कुठेही गेलेलो नाही आहे.
मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
मतदारांना मी एवढंच आवाहन करीन की मोहप्याचा भविष्याचा विचार करून तुम्ही येत्या 2 तारखेला भाजप या चिन्हाची बटन दाबून आम्हाला प्रचंड बहुमताने विजयी करा आणि आम्ही तुम्हाला वचन देतो की आमचं ध्येय फक्त मोहप्याचा विकासच राहील, याच्या व्यतिरिक्त कोणतंही नाही.
चांगलं.